आज महाराष्ट्रामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाला आणि सत्तेत बसणाऱ्या लोकांना लक्षात आलेलं आहे की आपलं सरकार आता पुढच्या काळात येणं शक्य नाही आणि म्हणून तिघही आमच्या महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीचं दार बाजूला काढून पाहिजे तशा घोषणा महाराष्ट्रात करतायत. आज जवळपास तिजोरीमध्ये पैसे नसताना सरकार मागणी करतंय आरबीआयला 1.25 लाख कोटी रुपयाचं कर्ज आम्हाला पाहिजे म्हणून. सरकारने आरबीआयला पत्र पाठवलेलं आहे की 1.25 लाख कोटी रुपये कर्ज पाहिजे, आठवड्याला 4-4 हजार कोटी रुपये आम्हाला द्या, त्याशिवाय आता आमचं सरकार चालत नाही. आज यापूर्वी 8 लाख कोटीचं कर्ज सरकारवर आहे, आता 1.25 लाख कोटीचं कर्ज डिसेंबर पर्यंतच्या खर्चासाठी यांनी मागितलेलं आहे. याचा अर्थ जवळपास 9-9.25 लाख कोटी रुपयापर्यंत खुर्ची, यांची जी लाडकी खुर्ची आहे ती सोडेपर्यंत या राज्याच्या डोक्यावर ही लोक 9-9.25 लाख कोटीचं कर्ज उभा करतील. कर्ज काढा, काहीही करा, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं आणा असा आदेश त्यांना दिल्लीहून देण्यात आलेला आहे.